Preview. Preview.
नवापूर शहरातील रंगावली नदीवरील P W D bridge संदर्भातील निवेदनावर प्रशासनाची सकारात्मक दखल. नवापूर शहरातील रंगावली नदीवरील ब्रिटिश काळातील P W D ब्रिजची अत्यंत धोकादायक अवस्था झाली असून या पार्श्वभूमीवर आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय फैजल इब्राहिम शेख यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी श्री हरीश भामरेजी यांची आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे नंदुरबारचे कार्यकारी अभियंता P W D Shri Ankush पालवेजी यांची भेट घेतली आणि सविस्तर चर्चा केली. यावेळी श्री फैजल शेख यांनी लिमडावाडी रिक्षा असोसिएशन नवापूर यांच्याकडून प्राप्त झालेली तक्रार प्रत संबंधित अधिकाऱ्यांना सादर केली. या तक्रारीत ब्रिजच्या जीर्ण अवस्थेमुळे रिक्षा चालक व सर्वसामान्य नागरिकांना होणाऱ्या अडचणींचा तपशील दिलाय, जसे की पुलावरील मोठे खड्डे व उखडलेला डांबर, भिंतीमध्ये तडे व कमकुवत संरचना, अपुरी प्रकाश व्यवस्था, विशेषतः रात्रीच्या वेळी दररोज पायदळ ये जा करणाऱ्या शाळकरी विद्यार्थी, वृद्ध व महिलांना मोठा धोका, अपघाताच्या घटना व सततचे आर्थिक नुकसान. या संदर्भात श्री अंकुश पालवे, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग नंदुरबार यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगितले की सद्यस्थितीत तातडीच्या दुरुस्तीचे काम त्वरित सुरू करण्यात येईल. यासोबतच दोन हजार अठरा साली तयार करण्यात आलेल्या स्ट्रक्चरल ऑडिट अहवालाचा पुनरावलोकन करण्यात येईल. या अहवालाच्या आधारे आवश्यक निर्णय घेऊन भविष्यात या पुलाच्या समांतर नवीन पूल उभारण्याच्या दिशेने निश्चितच कार्यवाही करण्यात येईल. श्री हरीश भामरे, निवासी उपविभागीय अधिकारी नंदुरबार यांनी देखील या विषयाला गांभीर्याने घेतले असून प्रशासन आपल्या पातळीवरून लवकरात लवकर निर्णय घेईल असे सांगितले. योगेश खैरनार, NazarBaaz News, Navapur.